विजयी मेळाव्याचा राजकारणाशी कोणताही संबंध नाहीये असं Raj Thackeray यांनी स्वतः वक्तव्य केलेलं आहे. विजयी मेळावा केवळ मराठी पुरताच होता असं Raj Thackeray यांनी इगतपुरीमधील अनौपचारिक गप्पांमध्ये वक्तव्य केलंय. मराठी विषयाबाबत पार पडलेला विजयी मेळावा केवळ मराठी पुरताच मर्यादित होता असं Raj Thackeray यांनी स्पष्ट केलंय. नोव्हेंबर डिसेंबर दरम्यानची राजकीय परिस्थिती बघूनच युतीचा निर्णय करू असं देखील Raj Thackeray यांनी बोलून दाखवलेलं आहे. प्रांजल कुलकर्णी आमचे प्रतिनिधी या संदर्भातले आपल्याला अपडेट्स देत आहेत. प्रांजल, खरं तर Raj Thackeray यांचं हे अतिशय सूचक वक्तव्य म्हणावं लागेल.
वृषाली, वर्षा, Raj Thackeray हे वक्तव्य केलेलं नाहीये.
हम्म
आपण जर बघितलं तर मनसेच्या सूत्रांकडून खरं आपल्याला ही माहिती मिळालेली आहे. आपण जर बघितलं तर मनसेचा आजपासून तीन दिवसीय शिबिर जे आहे ते इगतपुरीमध्ये होत आहेत.
हम्म
यामध्ये आता कसं Raj Thackeray काय मार्गदर्शन करणार याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. आपण जर बघितलं तर काही दिवसांपूर्वीच मराठी विजय मेळावा हा पार पडलेला होता आणि तिथे दोघं बंधू एकत्र आले होते.
हो
त्यामुळे आता पुढे देखील निवडणुकांमध्ये देखील दोघं बंधू एकत्र राहणार का या देखील चर्चा या रंगलेल्या आहेत. दरम्यान आता काही दिवसांनंतर आता हे शिबिर देखील पार पडतंय. त्यामुळे आता पंग-, पक्ष संघटना मजबूत करणं असेल, यासोबतच आगामी निवडणुकांमध्ये मनसेची काय भूमिका राहणार याकडे सर्वांचं लक्ष लागले. विशेष म्हणजे आता याच मुद्द्यावरून की आता दोघं बंधू एकत्र राहणार का, Raj Thackeray आता पदाधिकाऱ्यांसोबत देखील याच विषयावरती चर्चा करणार का, त्यांची मतं जाणून घेणार का, हे देखील बघणं महत्वाचं ठरणार आहे.
हम्म
आणि दरम्यान याच दरम्यान आता मनसेच्या सूत्रांनी ही माहिती दिलेली आहे की जो काही निर्णय आहे की आता दोघं बंधू एकत्र आलेले ते होते, मात्र पुढे नोव्हेंबर डिसेंबर दरम्यान काय नक्की परिस्थिती राहणार आहे त्यानुसारच मनसे जे आहेत ते पुढे निर्णय घेणार आहेत. एकंदरीतच आता मनसेचं कुठेतरी सावध पाऊल करत हे बघावं लागणार आहे. त्यामुळे एकंदरीत आता या शिबिरामध्ये नक्की काय Raj Thackeray पदाधिकाऱ्यांसोबत चर्चाही करणार आहेत, पुढे काय ते भूमिका मांडणार आहेत हे पाहणं आता महत्वाचं ठरेल.
निश्चितच. आणि Raj Thackeray स्वतः अधिकृतपणे कधी हे स्पष्ट करतील हे देखील पाहणं अतिशय महत्त्वाचं असेल. प्रांजल, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.